जरांगे पाटलांचा, आता मी त्यांना पाटील म्हणणार नाही, मी त्यांना पाटील मानित नाही.
तू काय याचा मावार महाराज बांधावून उठला आणि महाराज झाला हाकता हाकता.
तसं या जरांगेचे 100 अपराध भरलेत.
लोकांचे खाजून खाणारे लोक, ही काय याचा बाबा मग?
मला म्हणले, ते मला नको सांगू संतन फिंतन, मला सारं कळतं. ज्या वेळेस तो संतन फिंतन तुकाराम महाराजांचा एकेरीवर उच्चार केला, मी म्हणलं जरांगे तुझे 100 अपराध भरले.
मी जर काढलं ना त्यांच्या सुद्धा शूटिंग घेते, नेत्या संग येत होता ना वही बागला गुतून कुत्र्यासारखा पळत होता ना मागं मागं तू.
मराठ्यांना कसं बर्बाद या जरांगेने केलंय.
आणि त्याचं डोंगून तू ह्यो आणि ह्यो झाला बाबा, हे खाजीतून खातोय.
ज्या मराठ्यांची घरं जरांग्यांनी बर्बाद केली, उघड्यावर आणली, उद्ध्वस्त केली.
मराठ्यांचं वाटलं 10%वरच करायचं यांना, म्हणून हे ट्रॅप काढले. सगळे कोण सगळे भिडणार आहेत आता मला बाजूला काढायसाठी.
पांडुरंग तुझ्या बापाच्या पाया पडन, एवढा जरांगे मोठा झाला.
आणि लेकरांपर्यंत जाऊ नको, तुला सुद्धा लेकर आहेत, लक्षात ठेव. मराठ्यांना बर्बाद करायचे, सरकारचं ऐकून चाळे नाही करायचे.
काल अचानक एक बारसकर नावाचे महाराज प्रकट झाले आणि त्यांनी जरांगे पाटलावर खालच्या भाषेत टीका केली. बारसकर म्हणाले की जरांगेंना कोणीतरी मदत करत आहे. त्यांनी शरद पवारांचे नाव घेतले. जरांगे हा शरद पवारांचा माणूस आहे, तो हेकेखोर आहे अशी टीका केली होती. आता त्यावर जरांगे पाटलांनी जोरदार उत्तर दिलंय. या बारसकरला काहीतरी पाहिजे होतं, पण याला पाकिट भेटलं नाही. आमदारामागे कुत्र्यासारखं तोंड हलवत येत होता आणि मला तेव्हाच कळले की हा मॅनेज झाला आहे, म्हणून मी त्याला हाकलून लावलं, असं जोरदार पलटवार जरांगे पाटलांनी केला.
आरक्षण कोण मागत? गरीब लोक आरक्षण मागत आहेत. हा, जेसीबीतून फुलं मागणारे लोक कुठून आले? जेसीबीचे पै फुलं, अरे एवढा हार, काय 50-50 मीटरचे हार कोण देतं पैसे समाजाच्या? आम्हाला कळत नाही का? एक कार्यक्रम घ्यायचा तर सप्ताह करायचा तर आमचे नाकी नऊ येतात सप्ताह करायला. आणि याचे अश्रू मगरीचे अश्रू येतं, नकरा अश्रू ज्याला म्हणतात आमच्याकडं. आणि या जरांग्यांनी मराठ्यांची घरं उद्ध्वस्त केली.
अरे महाराजांबद्दल केलं असेल तर याच्यापेक्षा काय मोठं आहे? दिलगिरी व्यक्त करून मी त्यांच्या चरणी तर माफी मागतो तुकाराम महाराजांच्या, त्याच्या नाही, ते कोणी त्याच्या उपोषणात झालंही असेल, कारण त्यावेळेस थोडंसं चलबिचल होतं 100%. महाराजांच्या चरणी तर लीन होऊन माफी मागतो महाराजांच्या, संत तुकाराम महाराज झालं असेल, मी लय मानतो महाराजांना, देवदेवतांना सुद्धा, त्यांच्याबद्दल माफी. पण हे बाकीचं हे ट्रॅप आहे, हे याच्याबद्दल काय नाही. यांना याच्या हाताने पाणी प्यायला पाहिजे होतं आणि तो मोठा झाला, तो मोठं व्हायसाठी तो काय पाणी पाजायला इकडं, ते बाकीचं जाऊ द्या. मग ते ट्रॅप आहे, ह्यो याच्यातच होणार होता रॅलीतच, पण ते धकला. मग आता काय झालं, तुला काही मिळालं नाही का? तो आणि त्याला काही मिळालं नाही. हा शिवसेनेच्या शिंदे साहेबाचा प्रवक्ता सुद्धा याच्यात ही एक याच्यात ह्यो ट्रॅप लय दिवसाचा कळालेला आहे आम्हाला, आजचा नाही. फक्त आता महाराजांचा शब्द गेला वाटतं तर त्याला पकडून यांनी ती डाव साधायला लागलेत, कारण यांना 2-4 जणांना काही मिळालंच नाही आंदोलनात, यांना मिळवायचं होतं. मी मराठ्याच्या बाजूच आहे, यांना काही मिळालं नाही, यांना ट्रॅप रचून बदनाम करायचं.
समजून घ्या आता. याच्यात मुख्यमंत्री शिंदे साहेबाचा बी एक प्रवक्ता आहे, याच्यात त्याचाही नेता आहे. त्यांना काय काय मिळवायचं होतं त्यांना मिळालं नसन. त्याचा शब्द आत्ताच सांगितला ना तुम्ही, काहीतरी पाणी माझ्या हाताने पेलं असतं तर मी मोठा झालो असतो. त्यो मग त्याला मोठं व्हायसाठी येतो का माझ्याकडं? तू तो नेता मोठं करायसाठी येतो का तिकडचं? तू प्रवक्त्याचं ऐकून बोलतो का? मला हे असल्या चिल्लर लोकांवर ते यांच्यावर ध्यानच नाही. हे कसल्याचे महाराज असले? अरे मग तुम्ही पाहिजे होते ना रे, तुम्ही पाहिजे होते ना, तुम्हाला मिळवायचं आणि त्याच्यातून पुढं सांगून आता नाही का ते एक शब्द नाही कळाला का? त्याच्या हाताने पाणी पिलं तर तो मोठा झाला असताना मला त्याला मोठं होऊन देत नव्हतं, म्हणजे मला त्याला मोठं होऊन देत नव्हतं. असं ते त्या शब्दांना अर्थ करा ना तुम्ही. त्यांना दोन चार जणांना मोठं व्हायचं असतो ते असं त्याच्यात अशी शक्यता आहे. तेव्हाच ते आधी येत होते, नंतर कुठं आलेत? नंतर आलेत का का नाही? यापासून जुळून दिलं नसेल ना मी काहीतरी. ज्याला साधे मोबाईलचं Facebook बी विचारित नाही त्याला लाईव्ह मीडियाचे हेड ऑफिस कसं काय विचारायला लागले? समजून घ्या ना थोडं. मी नाही, समाज जर मला उद्या बाजू सरक म्हणला एका मिनिटात बाजूला येतो, मला मोहच नाही कसलाच. परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या आड दडून मराठ्यांचा वाटोळा करायच्या नादात पडू नका. हा, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आड लपून तुम्ही आंदोलन संपवायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जे जे सरकारकडून मिळवायचं होतं ते मी मिळवून दिलं नाही म्हणून तुकाराम महाराजांच्या आड दडू नका आणि आड दडून माझ्यावर आरोप करू नका, हे लक्षात ठेवा. त्याला बोलत सुद्धा नाही मी, तू केवढ्या कवडीची किमतीच आहे ती, बोलत सुद्धा नाही. तो काय महाराज आहे, असला महाराज असतो काय मग? ज्याच्या पुढं नाव आहे त्या महाराजाची वाक्यरचना बघ. तू काय याचा महाराज आहे, बांधावून उठला आणि महाराज झाला हाकता हाकता. तू काय याचा महाराज आहे? मी तुम्हाला खवळ्याला शोधून काढणार, तुम्हाला खवळ्याला शोधून काढणार. असं काय करता? ट्रॅप कशाला म्हणतात मग? मी कसा बदनाम होईल मग? मी मराठ्यांपासून कसा तुटून मग? जेव्हा आता घरापर्यंत गेला, ह्यो खरंच महाराज असू शकतो का भोंदू? लोकांचे खाजून खाणारे लोक, ही काय याचा बाबा मग?
महाराजांच्या नावाखाली राजकारण करणार असं वाटतं का तुम्हाला?
खाजून खाणारा लोक त्यांचं महाराज नाही असला मग. आपण कसं एक मिनिटात शब्द काढला तुम्ही किती लगेच काना धरले जगद्गुरूंच्या बद्दल. हा,
पाटील,
प्रायश्चित सुद्धा करीन तुकाराम महाराजांसाठी. हो, एक दिवसाचं मौन धरून प्रायश्चित सुद्धा करीन.
दादा, त्यांचं असं म्हणणं आहे की Manoj Jarange.
हे सगळ्या स्वारींच्या अंमलबजावणी झाली तुकाराम महाराजांसाठी काही पण. मी जर काढलं ना त्यांच्या सुद्धा शूटिंग घेतले. नेत्या संग येत होता ना वही बागला गुतून कुत्र्यासारखा पळत होता ना मागं मागं तू नेत्याच्या मागं, सगळ्या रेकॉर्डिंग आहेत आमच्याजवळ सुद्धा. बघा मग असे जर प्रवचनकार असले तर जनता कशी सुधरल? त्याला माझ्या हातानं पाणी प्यायचं होतं आणि त्याला बाबा व्हायचं होतं आणि कोणाला आणखीन एक जणाला मंत्री करायचं होतं आणि मग त्या प्रवक्त्याला आणखीन त्याचं डोंगून देतो ह्यो आणि ह्यो झाला बाबा, हे खाजीतून खातोय. याच्याबद्दल मला आजपासून प्रश्न विचारू नका. याला जितके मीडियावर बसवायचं तितकं मला एवढंच कळलं फक्त. आणि तुम्हाला सुद्धा, तुम्ही लय चतुर लोक हो, तुम्हाला एवढं सांगतो, ज्याला Facebook बी विचारित नाही त्याला डायरेक्ट तुमच्या हेड ऑफिसने उचललं कसं काय? याचा अर्थ याच्या पाठीमागे सरकारचं एक मोठा ट्रॅप उभा आहे. एका मिनिटात, हा, एका मिनिटात त्याला लाईव्ह घेतलं.
पण तुम्हाला वाटतं की
पण मराठा संपवायला निघू नको, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आडून संपवायला निघू नको आणि लेकरांपर्यंत जाऊ नको. तुला सुद्धा लेकर आहेत लक्षात ठेव, तुला सुद्धा लेकर आहेत लक्षात ठेव. हा,
पाटील साहेब, तुम्हाला
मग आता काही जणांची रॅलीत मी नाही बोललो म्हणून जायचं आणि सांगायचं आम्ही इतके दिवस काम केलं, हे बोललाच नाही, आम्हाला इज्जतच नाही दिली, किंमतच नाही दिली, आमचं ऐकतच नाही, त्याचं त्याचंच ओढितो. खरं आहे ना. मग मी एक एक नाही, मी ओढितो समाजाचे, समाजासाठी एक एक आहे मी. यांचं म्हणणं आहे सगळ्याला गुंडळून धरावं, सांभाळून चंबळून, तू चोळेव ना, मी नाही, मी एक एक नाही, मी समाजाकडून खोटं नाही बोलत. नाही नाही, ते मुद्दाम सांगणं आता गरजेचं आहे की मी समाजाकडूनच आहे, समाजासाठी एक एक आहे, मी समाजासाठी कट्टर आहे, मी समाजाकडूनच वाढणार, तुमच्या स्वार्थासाठी नाही वाढणार. फक्त जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आडून सरकारचा ट्रॅप चालू नको, लक्षात ठेव, सरकारचा ट्रॅप चालू नको. मी तर आता पुरा झुकलोय जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या समोर आणि सगळ्या स्वारीचं अंमलबजावणी झाल्यानंतर मी लोटांगण घालील तिथं. काय लहानपण नाही आहे मला, कारण आम्ही शिष्य लोक आहेत त्यांचे वारकरी संप्रदायाचे. याच्यानंतर ते कोण आहे बावळटकर काय, हा त्याला त्या बाबा त्या बावळटकर बाबाला इथून पुढं मी उत्तर सुद्धा देणार नाही. तुला काय बोंबलायचं तर बोंबल, हळूहळू एक एक माणूस पुढं घालताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला हे आंदोलन जोवर सुरू आहे तोवर एक एक माणूस पुरवायचा आहे. पहिला टाकायला गेला तुम्ही फेल गेला, दुसरा टाकायला गेला तो फेल गेला, हे तिसरा आहे. आता मीडियाचं व्यासपीठ उभा करून दिले, आणखी 16-17 राहिलेत, ही तिसरा आहे. त्याच्या मागं जे सरकारचे लोक उभा राहिलेत, प्रवक्ते प्रवक्ते माजी मंत्री, यांनी थांबवा, तुमचं नाव घेऊ शकतो मग मी याच्यात, जितके दिवस सहन होईल तितके दिवस घेईल. हे ज्याच्या मागं बगलात गुंतून पळत होता त्यांचं सुद्धा नाव घेईल मग, असं पळायचं. मराठ्यांना सरळ सांगतो, यांनी प्रश्न विचारला म्हणून मला या आंदोलनातून बाजूला काढायचं आहे, मराठ्यांना मिळून द्यायचं नाही, मराठ्यांचं वाटलं 10%वरच करायचं यांना, म्हणून हे ट्रॅप काढले. सगळे कोण सगळे भिडणार आहेत आता मला बाजूला काढायसाठी. बघा मराठ्यांना सांगतो आणि चॅनलच्या माध्यमात सांगतो, मला बाजूला काढायसाठी, कारण यांना इमानदार आंदोलक नकोय, पैसे फिशे पद घेऊन फुटणारा पाहिजे. मला यांना असा आरोप करून बाजूला सरकवायचे, असे हे सगळे कोण सगळे भिडविणार आहेत ते, आणि मला बदनाम करून बाजूला काढलं की यांना 10%वरच मराठ्याला गुंतवायचंय. एकदा निवडणूक झाली की ते बी खड्ड्यात जाईन आरक्षण, मराठ्यांचं पुन्हा वाटलं. कारण ह्यो विषय आता तर कायमचा संपवायला लागलो मी सगळ्या स्वराच्या माध्यमातून, आणि ह्यो संपू द्यायचा नाही, आणि संपू द्यायचा असला तर आमचं ऐक असं म्हणणं आहे त्यांचं, आमचं ऐक आम्हाला घेऊन चल, आम्ही म्हणतो त्या संग बैठक कर, आम्ही म्हणतो मुख्यमंत्र्यांचं ऐक किंवा सरकारचं ऐक, असा ट्रॅप हे. आणि मग मी ते म्हणते तसं नाही ऐकत. मराठ्यांना बरबाद करायचे, सरकारचं ऐकून चाळे नाही करायचे. कोणाच्या मागं कोण आहे सगळ्याला माहिती. तुझ्याबद्दलचं इथून पुढे एकही उत्तर देणार नाही, तुला ज्या शब्दात बोलायचं त्या शब्दात बोल.
यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.